नमस्कार, मी रचना धुमाळ. हा व्हिडिओ माझ्याबद्दल नाही, तर हा त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे जिला स्वतःच्या आयुष्यात काहीतरी बदल घडवायचा आहे, पण नेमकं सुरुवात करायची कुठून हेच कळत नाही. मी रचना, अगदी तुमच्यासारखीच एक साधी मुलगी. ना परफेक्ट आहे ना साऱ्या उत्तरांसह, पण एक गोष्ट नक्की आहे, मी रोज शिकते आहे, अनुभव घेत आहे आणि काहीतरी रोज थोडं थोडं शिकून पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. बऱ्याच वेळा असं होतं ना की बाहेरून सगळं दिसायला ठीक दिसतं, पण आतून कुठेतरी आपल्याला वाटतं की बदल हा झालाच पाहिजे. खरं सांगायचं तर तो क्षण सुद्धा माझ्या आयुष्यात आला. मोठं काही नाही, फक्त स्वतःवरती विश्वास ठेवायचा होता आणि म्हणूनच हा व्लॉग सुरू केला. कोणाला दाखवण्यासाठी नाही, तर स्वतःला आठवण करून देण्यासाठी म्हणून हा व्लॉग सुरू केला. तर तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवरती माझे डेली व्लॉग्स दिसतील आणि माझ्या खऱ्या आयुष्यातील अनुभव दिसतील. छोट्या यशाचे, अपयशाच्या साऱ्या गोष्टी तुम्हाला यातून दिसतील आणि नक्कीच तुम्हाला मला मोटिवेशन मिळेल. इथे सगळं परफेक्ट नसेल, पण सगळं रिअल असेल. कारण मला वाटतं माणसाचं खरं असणंच हेच त्याच्यासाठी सगळ्यात मोठं मोटिवेशन आहे आणि यशाकडे जाणारी पहिली पायरी आहे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी बदल घडवायचं ठरवलं असेल आणि स्वतःसाठी वेळ काढायचं ठरवलं असेल, तर तुम्ही हा प्रवास माझ्यासोबत करू शकता. आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण रोज थोडं पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. हा फक्त व्हिडिओ नाहीये, तर रचनाच्या मनातल्या भावनांचा छोटासा तुकडा आहे. अशा अनेक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही मी रोज भेटत राहूयात. कायम हसत राहा, आनंदी राहा. धन्यवाद.